आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
Dhule तालुक्यातील कापडणे गावातील ग्रामपंचायतीकडून पिण्यायोग्य शुद्ध पाण्याचा पुरवठा होत नसल्याचा ग्रामस्थांनी आरोप करत स्थानिक ग्रामपंचायतीसह प्रशासनाला निवेदन दिले आहे की 15 ऑगस्टपर्यंत गावाला शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा न झाल्यास अमरण उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. गेल्या 6 वर्षापासून कापडणे गावात ग्रामस्थांना शुद्ध पिण्याचा पाण्याचा पुरवठा होत नसल्याने ग्रामस्थ 450 ते 500 रुपये प्रति महिना फिल्टर पाण्याच्या जारवर आपली तहान भागवत आहेत. सर्वच ग्रामस्थ फिल्टर पाणी पित असल्याने गेल्या 6 वर्षात 8,45,80,000 रुपये कापडण्यातील ग्रामस्थांनी पिण्याच्या पाण्यावर खर्च केला आहे. फिल्टर पाणी ग्रामस्थांना विकत घेऊन प्यावे लागत असेल तर ग्रामपंचायतीचा उपयोग काय? ग्रामपंचायत ग्रामस्थांना शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा का करत नाही? तसेच अनेक शासनाच्या पाणीपुरवठा संदर्भातील योजना गेल्यात कुठे, असा संतप्त सवाल उपस्थित करत 15 ऑगस्टपर्यंत गावाला शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करावा, अन्यथा अमरण उपोषण करणार असल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.